नवीनच स्वयंपाक करायला शिकताय आणि बाहेर राहत असल्यामुळे जेवण बनवायला वेळही तसा कमी आहे, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. चला आज आपण शरीराची भूक भागेल त्याचबरोबर पौष्टिकतेने भरपूर असा राईस बनवूयात आणि सोबत कोशिंबीर. चला बघूया हा राईस आपण कसा बनवला ते. नमस्कार, मी अंजली, अंजली रामा रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे आपण या पुलावाची रेसिपी बनवूया. कढईमध्ये 2 पळी तेल घातलं, थोडीशी मोहरी घातली. मोहरी तडतडली की यामध्ये आपण घालूयात 2 चमचे उडदाची डाळ. थोडंसं ह्याला तेलामध्ये गरम करून घेऊयात. यानंतर यामध्ये काही खडे मसाले घालूयात. हे खडे मसाले तुम्ही नाही घातले तरी चालेल. 1 चमचाभर गोडा मसाला इथे वापरला तरीही चालतो. या खड्या मसाल्यांमध्ये तमालपत्र, चक्रीफूल, 1/2 इंच दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंग आणि 2 ते 3 मिरी, 2 हिरवी विलायची घातली आणि या फोडणीमध्ये छान परतून घेतलं. यानंतर जिरं घातलं. जिरं छान तेलामध्ये तडतडलं की यामध्ये आपण फुटाण्याचं डाळवं, काजूचे तुकडे, शेंगादाणे, हिरवी मिरचीचे तुकडे, धन्याची पावडर, चवीनुसार लाल तिखट, थोडीशी हळद आणि कढीपत्त्याची पानं घातली. हे छान मिक्स करून घेतलं या फोडणीमध्येच. यानंतर इथे आपण 5 ते 6 टोमॅटो चिरून घेतले होते. बारीक चिरून घेतलेले हे टोमॅटो यामध्ये घालूयात. फोडणीमध्ये छान मिक्स करून घेऊयात. टोमॅटो फोडणीमध्ये छान मिक्स झाल्यानंतर चवीपुरतं मीठ घालूयात. थोडासा हिंग घालूयात. इथे आपण 3 ते 4 चमचे सांबर मसाला वापरला आहे. सांबर मसाल्याच्या ऐवजी टोमॅटोची रेडीमेड चटणी भेटते, तीही वापरली तरीही चालेल. सांबर मसाल्यामुळे या टोमॅटो राईसची चव आणखी छान लागते. हे सगळं घालून मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालूयात आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत झाकण ठेवून मंद गॅसवरती याला शिजवून घेऊयात. म्हणजे या मसाल्यांची चव छान एकमेकांमध्ये उतरली जाईल. मसाल्यांची चव एकमेकांमध्ये उतरली की टोमॅटो राईस व्हायला अगदीच 2 मिनटं लागतात. इथे आपला टोमॅटोला छान वाफ आली, अगदी टोमॅटो मऊसूद झाला आहे. यामध्ये आपण कुकरला शिजवून घेतलेला बासमती राईस घालूयात. इथे आपण हा राईस तयार करताना 20 मिनिट थंड पाण्यात भिजवत ठेवला. पाणी बेताचंच घातलं आणि कुकरला शिजवून घेतला. कुकरला शिजल्यानंतर याला लगेच आपण चाळणीमध्ये काढून घेतलं. थोडंसं यावरती थंड पाणी घातलं. हा तांदूळ खूप मोकळा मोकळा होतो. हा तांदूळ यामध्ये घातल्यानंतर हलक्या हाताने आपण याला मिक्स करून घेऊयात. इथे सुरुवातीला हा राईस तयार करताना टोमॅटोच्या मसाल्यामुळे थोडासा ओलसर वाटतो. छान मिक्स करूयात आणि याला एक मंद गॅसवरती एक वाफ काढून घेऊयात. वाफ काढल्यानंतर टोमॅटोच्या मसाल्यामधलं पाणी सगळं हा राईस शोषून घेतो.
आणि वाफ आल्यानंतर हा राईस तेवढाच मोकळा होतो. थंड झाला तरी कडकही होत नाही, चवीलाही खूप छान लागतो आणि अगदी 10 मिनिटात हा राईस तयार होतो. इथे आपला टोमॅटोचा राईस तयार झाला, वाफ छान आली. यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात, मिक्स करूयात आणि कढई खाली काढून घेऊयात. यानंतर इथे आपण करूयात पौष्टिकतेने भरपूर कोशिंबीर. उकडून घेतलेलं अर्ध बीट, अर्धी काकडी आणि बारीक चिरून घेतलेला एक कांदा, थोडंसं दही, दाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि चवीपुरती साखर आणि मीठ घालून हे मिक्स करून घेऊयात. इथे आपली कोशिंबीर तयार झाली. ही कोशिंबीर टोमॅटो राईससोबत खूप छान लागते. या पद्धतीने जर आपण हा टोमॅटो राईस किंवा पुलाव केला तर तो थंड झाला तरी कडक होत नाही, चव त्याची खूप छान लागते. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि किसून घेतलेलं ओलं नारळ घालूयात आणि ही डिश आपण सर्व करूयात. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आवडली की नाही हे कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला परत भेटूयात अशाच जुन्या नव्या रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.